नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Express मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
अहो ना बाबा जहर खाऊ नका, जहर खाऊ नका. अंड्या वाचून जमाना काही टोपी गाल ठेवू नका. ताई तयार आहे लढायला बाबा जहर खाऊ नका. कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापीकी झाली. कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापीकी झाली. नवे कपडे घेऊ नका, काही खायला देऊ नका. नवे कपडे घेऊ नका, काही खाया पिऊन दिवाळी करू ना बाबा जहर खाऊ नका, जहर खाऊ नका. आहे साथीला सोन्याची शेती, घाम गाळून पिकवू मोती. आहे साथीला सोन्याची शेती, घाम गाळून पिकवू मोती. तीर्थयात्रेला जाऊ नका, चुना खिशाला लावू नका. तीर्थयात्रेला जाऊ नका, चुना खिशाला लावू नका. आमच्या रूपात देवाला बघा ना बाबा जहर खाऊ नका. आमच्या रूपात देवाला बघा ना बाबा जहर खाऊ नका. तिला मी आहो ना.
विक्रमाय नमः. ओम रुद्राय नमः.
पण जो समाजासाठी झटतो तो देखील आपला कुटुंब प्रमुख आहे असं समजून या मुलांनी राजूदादांच्या दीर्घायुष्यासाठी केलेली ही प्रार्थना खरंच वाखाणण्याजोगी आहे. त्यामुळे खरंच त्यांचं आपण कौतुक करूया.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
शाळा भरली पंढरपुरात, प्रभुनामाची शाळा भरली पंढरपुरात. शाळेमध्ये हो सावळा हरीचे नाम घेऊन झाले भाग्यवंत, झाले भाग्यवंत, झाले भाग्यवंत. हरी हरी. पुंडलिक तो मुरलीधर होता साऱ्या या संसारात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला. पुंडलिकाची भक्ती पाहून खुश झाले मास्तर, खुश झाले मास्तर, खुश झाले मास्तर. पाहिले विठू विठ्ठल, विठू विटेवर, विठू विटेवर. अशी शाळा कुठेच नाही, हरी नाही साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई मास्तर होते. विठ्ठल विठ्ठल पटपट करती स्वतः. भक्तीमध्ये रंगती, भक्तीमध्ये रंगती, भक्ती पाहून हरी हरी. घेऊन तुकाराम ते गेले वैकुंठात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
परारी अंजनी सुता रामदूता प्रपंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी वळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता अंतार भव्य सिंदूर लेपनम लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना करितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती वये ब्रह्मांडे मायले नेणू आवडे नेत्रांगी तरल्या ज्वाळा मुकुटी टाकिल्या बळे पुच्छते मृडले माता कृटी कुंडले वरी सुवर्ण घटिका सोटी घंटा अग्नी नागरा टकारे पर्वता ईसा नेटका सळ पातळ सपळांग पाहता मोठे महाविद्युल देपरी कोटीच्या कोटी पावे उत्तरेकडे मद्रांगी सारिका द्रोणो तो देव उत्पाटीला वळे आणीला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे अनुपासनी ब्रह्मांडा तयासी तुलना कोटे मेरू बांधार दाकुटे ब्रह्मांडे बहुते वेडे वज्रपुच्छ करू शके तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरत देखिले डोळा दास्त्रिय सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्य मंडळा धनधान्य पशुरुदी पुत्र पौत्र समस्तई पापतीर्थ विद्यार्थी स्तोत्र पाठे करुनिया भूत प्रेत समंदानी लोक व्याधी समस्तई नासती तुझी चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेवो निसंदेहो चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यो कपी कुळासी मंडनु रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्री रामदास संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम.
वेगवेगळ्या मेसेज लिहिलेला आहे, त्यामुळे या सगळ्यांना पाहिल्यानंतर आम्हाला अत्यानंद होतोय. आपणा सगळ्यांचे लाडके आधार तीर्थ आश्रम त्र्यंबकेश्वर दिसून आले. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
आधार तीर्थ नुसतं त्यांना हे करण्याचं काम करणार, पण सुसंस्कृतपणा आणतो. महाराष्ट्रामध्ये आमच्या आधार तीर्थातल्या दोन मुली पी एस आय झाल्या अति संघर्षातून. एक आहे सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा पोलीस स्टेशनला आणि दुसरी मुलगी जी आहे जलद गती गडचिरोलीमध्ये आहेरी पोलीस स्टेशनला आमची मुलगी आता सध्या काम करते आहे. पंच्याऐंशी मुलं गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये लागले, छत्तीस मुली लग्न होऊन आपल्या स्वतःच्या घरी काम नांदत आहे. तेवीसशे मुलं शिकून कुठेतरी छोट्या मोठ्या कंपनीमध्ये काम करताय, पण एकही शेतकरी झाला नाही. छत्तीस मुलींचे लग्न झाले, एकीने देखील शेतकरी लग्न नवरा केला नाही. ही शेतकऱ्याची दुर्दैव अवस्था आहे. आणि म्हणून आमचे हे जे मुलं आहे ना, पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वरमध्ये जात असताना जेवढे वारकरी येत असताना ते वारकरीने तीर्थक्षेत्र खराब करत असताना सगळं स्वच्छ करण्याचं काम हे मुलं करत असतात. दोन हजार एकोणावीस मध्ये हेच मुलांनी दोन ऑक्टोबरला बदलापूर पासून तर छत्रपती शिवाजी टर्मिनल पर्यंत संपूर्ण तुमचे रेल्वे स्टेशनचे जे रेल्वे स्टेशन आहे ते साफ करण्याचं काम या सगळ्या मुलांनी केलं. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ज्या गावामध्ये आत्महत्या त्या गावात जातो आणि त्या गावाला संदेश देतो की आजपासून कोणीही आत्महत्या करत नाही. हे मुलं हे घेतो ना, ज्या मुलीने जोगवा गायला ती जरांगे पाटलांच्याच गावची आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस आमच्याकडे आले ते सगळं सोडून दिलं आणि या मुलीला बघूनच रडायला लागले, कारण तिच्या आईबाबाने दोघांनी एकाच चित्त्यावर तिची लाश पेटली. चार वर्षापूर्वी ती मुलगी देखील या आधार तीर्थात आहे. आणि म्हणून तुमच्यासारखे राजूदादा सारखे लोक, देव माणसं या आधार तीर्थाच्या पाठीशी आहे, त्यांच्यामुळे या मुलांचं जीवन सुखमय चाललंय. सगळं ठीक आहे, पण कितीतरी माणूस भिकारी असला तर आई वडील असायला पाहिजे, ते देवाने यांचे हिरावून गेले नाही. आणि म्हणून तुमच्यासारख्या देव माणसांमुळे अनेक मुलं स्वतःच्या पायावर उभे राहिले. सरकारची एक रुपया नाही, त्याचं कारण ही सगळी मुलं मराठा समाजाची आहे, ओपन कॅटेगरीची आहे, त्यामुळे त्यांना एक रुपया देखील भेटू शकत नाही. धन्यवाद.
साजरा होतोय. दरवर्षी सहकुटुंब तिरुपती दर्शन
एकटा टायगर म्हणून संबोधले जाणारे बर्थडे बॉय राजू साहेब, आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
आणि उपस्थित झालेले आहेत. आतापर्यंत गेल्या पंधरा सोळा वर्षापासून सहकुटुंब वाढदिवसाच्या निमित्तानं आपण तिरुपतीला जाता, पण बालाजीचा आशीर्वाद घेऊन लोकाग्रहास्तव पहिल्यांदा आपल्या वाढदिवशी आपण डोंबिवलीत दाखल झालात, त्याबद्दल आपलं स्वागत जोरदार टाळ्यांच्या गजरात आपले सगळे चाहते आणि येथील नागरिक करतायत, आपले कार्यकर्ते आणि त्याचसोबत सगळ्या पक्षातील सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एक उत्कृष्ट नेता म्हणून तुम्हाला दिलेलं प्रेम, तुमच्यासाठी बनवण्यात आलेल्या गाण्याचं अनावरण आपल्या शुभ हस्ते करावं ही विनंती. सियावर रामचंद्र की. चाहत्यांनी तुमच्यासाठी एक गाणं बनवलेलं आहे. मी गीतकार शुभम म्हात्रे, गायक अजय गायकवाड, परमेश माळी आणि त्यांचे सगळे साथीदार यांना या प्रसंगी या बाजूने कुणीही मंच अनावरण होऊ द्या
राजू दादा आमचा नेता.
दर्शवलेली आहे, कारण तुमचं व्यक्तिमत्व जसं आहे, म्हणतात ना, बन किनारा बेकिनारों के लिए, बन सहारा बेसहारों के लिए, अपने लिए जिए तो क्या जिए, जीना है तो जियो औरों के लिए. ही बाब तुमच्या बाबतीत अतिशय लागू पडते. मी तुम्हाला विनंती करेन वाढदिवसाच्या निमित्त उपस्थितांना आपण संबोधित करावं.
आज इथे मला शुभेच्छा द्यायला उपस्थित माझे सर्व सहकारी, माझे बंधू, माझे गावकरी, माझे नातेवाईक, माझ्या बहिणी, सर्वांचे मनापासून आभार मानतो.
मी कधी एकावन्न वर्ष झाली वाढदिवस केला नव्हता. म्हणजे <clears throat> वाढदिवस हा आपल्या आयुष्यातला एक दिवस, एक वर्ष कमी झालेला दिवस आहे. मी या मताचा आहे की तो काय साजरा करायचा, तो ज्यांच्यामुळे आलाय तिकडे जाऊन आपण त्याचे आभार मानायचे असतात. परंतु मगाशी तुम्ही बोललात की आग्रह खातर आलो, आग्रह खातर नाही आलो, मला धमकी आल्या यावेळेस, <laughs> तू नाही आला तर बघा इलेक्शनला काम नाही करणार. त्याने एक चांगली संधी साधली माझ्या सगळ्या सहकार्याने आणि मला जेवढा ब्लॅकमेल करायचा तेवढा केला. परंतु खरं सांगतो, एवढं कालपासून मला एवढा ताप झाला ना की मी आज इथे यायचं म्हणून चार्टर्ड फ्लाईट बुक केली होती. पाऊस पडला काल, ती कॅन्सल झाली. रात्री साडेनऊची दादा एक फ्लाईट हे केली, ती दोन तास लेट. नंतर साडेसातचं दर्शन होतं आज, त्यामुळे डायरेक्ट मी चेन्नईवरनं तिरुपतीला गेलो, हॉटेलला गेलो, तसंच आंघोळ केली परत आणि दर्शन घेऊन तसाच आलो. एक तास पण कालपासून झोपलो नाहीये. त्यात आजची आताची फ्लाईट पण दोन तास लेट झाली, त्यामुळे तुम्हा सर्वांची मनापासून माफी मागतो. विशेषतः माझ्या महिला भगिनी आहेत, इथे ट्रॅफिक आपल्याला खूप असते आणि एवढा तुम्ही माझ्या प्रेमाखातर आलात, तुमचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आज आमच्या योगेशने इथे एक गाणं इथे माझ्यासाठी सादर केला. खरंच योगेश, तुझे मनापासून आभार व्यक्त करतो की आमचा परमेश आणि योगेश यांनी मागच्या वेळेस पण माझा तो एकच वादा राजू दादा जो गाणं काढलेला आहे तो खूप चालला. म्हणजे खरं सांगतो, मी इलेक्शनच्या पिरियडमध्ये तो गाणं काढलेला होता. माझा इलेक्शन सॉन्ग वेगळा होता. मी यांना बोलला गावात चांगलं चालेल, शहरात जरा कमी चालवा. नंतर फिरता फिरता तो शहरात तो गाणं जास्त चालत होता आणि तो एवढा चालला की आज सव्वा चार करोडच्या वर त्याला व्ह्यूज आहेत. आणि योगेशला एक गोष्ट कळली की आमच्याकडे तीन योगेश पाटील आहेत. एक हा योगेश पाटील सोनरपाडा, एक योगेश पाटील गारिवली, एक योगेश पाटील संदप, आणि आता माझे भाई योगेश पाटील दादा, चार योगेश पाटील आलेले आहेत. परंतु त्याने आज याच्या चालूगिरी बरोबर केली, त्यांनी सोनरपाडा नाव पण टाकलंय. <laughs> त्या त्यामुळे त्याने बरोबर हुशारी दाखवलेली आहे. म्हणजे तो दिसतो तेवढा भोळा नाही, त्याने बरोबर सिक्सर मारलेला आहे त्याच्यावर. खरंच हे असं प्रेम कमवायला नशीब लागतात, हे पैशाने वगैरे येत नाही. आणि मी या बाबतीत स्वतःला खूप नशीबवान समजतो की माझ्यावर प्रेम करणारे एवढे माझे तरुण बाबू आहेत, माझ्या बहिणी आहेत. आणि तुम्ही असल्यावर काय फिकीर नाही मला इलेक्शनची, पण कोणी किती काय बोललं तरी इलेक्शन आलं म्हणूनच तुम्ही हे ठेवलं आणि म्हणूनच मी आलो, हे पण प्रांजलपणे कबूल करायला काही हरकत नाही. परंतु या गोष्टी होत जातील. या इलेक्शनमध्ये दादा आपलं आमच्या मुलांचं लग्न आलं तेवीस डिसेंबरला, त्याच्या आधी माझं लग्न आलं दुसरं.
त्यामुळे प- खूप आम्ही तसं गडबडीत असणार आहे. त्यामुळे तुम्हाला आजच सांगतो की जरा सांभाळून घ्या प्रत्येक बाबतीत, लग्नाच्या बाबतीत पण, इलेक्शनच्या बाबतीत, आणि घरचं कार्य समजून दोन्ही कार्य तुम्हाला करावे लागतील. ही गिफ्ट मला पाहिजे. तुम्ही मला ब्लॅकमेल केलं तसं आज मी तुम्हाला ब्लॅकमेल करतो की मला तुमच्याकडनं वाढदिवस म्हणून ही गिफ्ट पाहिजे. देणार ना? Thank you. पुन्हा एकदा तुम्ही सर्व आलात त्याबद्दल तुमचा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक विनंती करतो की अं, ज्यांना पहिला जायचं, म्हणजे आता महिला भगिनी असेल किंवा यांना त्यांना मुलांना म्हणजे माझे सहकारी असेल त्यांनी थांबू देत, लांबचे पाहुणे किंवा जे ज्यांना आधी जायचं असेल त्यांना योगेश तुम्ही मॅनेज करा आणि तसं त्यांना रवाना करा. प्लीज ते मॅनेजमेंट तुम्ही व्यवस्थित कराल ही अं, आशा बाळगतो. आणि खरंच तुम्ही सर्व आलात त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. अं, संतोष दादा आमचे आलेत, अं, राहुलजी दामले साहेब आले, संदीप तर भाऊच आहे माझा, हे आमच्या घरचे हे पण आले, पक्ष वगैरे गणेश मोठे येऊन गेले. हे पक्ष वगैरे काय नाही, पर्सनल रिलेशन म्हणून सगळे आलेले आहेत. आणि मला याच गोष्टीचा अभिमान वाटतो की ही संपत्ती आमची आणि ही व- अं, दिवसेंदिवस वाढत नक्की जाईल अं, अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा आपण सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला आज एकावन्नव्या वर्षी वाढदिवस, माझा पहिला वाढदिवस तसा, अं, तुम्ही सर्व शुभेच्छा द्यायला आलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका, दोन्ही टाईपचे आहेत, तिसरा टाईप ठेवला नाही इथे, कारण सोसायटी आहे, ते हळदीला या, हळदीला असणार आहे, तर तो आज असं काही ठेवलं नाही आहे. त्यामुळे ब- दोन्ही प्रकारच्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि अ, इथे आल्याबद्दल मला खूप दूर करून अ, तुम्ही नक्की जाल याबद्दल अ, काही शंका नाही. धन्यवाद.
करावी प्लीज. सेल्फी काढत बसाल तर सकाळ होईल. आपण कृपया खाली उतरावं. उजव्या हात नाव करतील याची आम्हाला खात्री आहे. यायचं त्यांनी डाव्या बाजूने काही सेल्फी सोलो फोटो मिळणार नाही तो तुमच्यापर्यंत पोहोचतील यात. प्लीज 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 सहकार्य करा. आपण त्या बाजूला
थोडस मागे थोडं आगमन झालेलं आहे. संदीप व्यासपीठाचा उजवा
भेटता येईल.
पदाधिकारी
ऐकून घ्या, बाउन्सर्स तुमच्या सेवेसाठी आहे. रिक्वेस्ट आहे तुम्हाला, घालू नका. हे ऑफिशियल फोटोग्राफर्स क्लिअर करा प्लीज, खाली उतरा, यांना जायला जागा द्या.
अधिकारी असतील
तो हे बघा, इथून मागे वा दादा, तुम्ही थोडं मागे वा, म्हणजे गर्दी
महिलांना जागा करून द्या. थोडं मागे
यांना उतरू द्या. सेक्रेटरी सदस्य जे कोणी असतील त्यांनी वकील हे हे जे काही घडतंय मागे वा, सगळ्यांनी सगळ्यांनी मागे वा. आहे ती आपण घेऊ. तुम्ही सगळ्यांना थांबवा तिकडेच, कोणालाही पुढे सोडू नका. आता thank you so much.
आधी पाहुण्यांना शुभेच्छा देण्यासाठी सोडायचंय, त्यानंतर आपण शुभेच्छा देण्यास उजव्या बाजूला विनंती आहे की सर्वांनी.
प्लीज नका सोडू. भेटून झालेल्या सगळ्या मंडळींना विनंती आहे, दादा अजून मागे येऊ नका, तुम्ही फोटो काढत असाल माझा फोटो लागेल का येईल. आता सगळा क्राऊड कंट्रोल मध्ये आलेला आहे. तुमच्या सहकार ऐका ना, तुमच्यापैकी दोघं जण तुम्ही खाली जाणार. पूर्वक स्वागत करतो. स्टेजवर एवढीही गर्दी करू नये की पुढची एक प्रतिमा आहे. ओंकार विनंती आहे, दोन मिनिटं थांबवा क्राऊड. संयम दर्शवलेला होता म्हणून ती कोणालाही सोडू नका प्लीज. आपले काही कार्यकर्ते जे मध्ये उभे आहेत त्यांना विनंती आहे, खाली पाठवा लवकर, जे झाले त्यांना खाली उतरवा जेणेकरून स्टेज क्लिअर होईल.
जनता जनार्दन पाठीशी. राजूदादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप मान्य पदाधिकारी आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
बाजूने इथून फक्त एक्झिट राहायला पाठवा. वेगवेगळ्या वाहिन्यांचे
हो दादा.
बाउन्स त्यासाठी आम्ही या बाजूला सर्वेश तरे इथं आलेले. एंट्री थांबवा. हे इथे जे थांबलेले आहेत हे भेटून झालेत का? आम्ही बोलवल्यानंतर
रुपेश धुमाळ, संत महाभूताचे सदस्य रुपेश धुमाळ.
त्यांच्या सोबतचे आपण वर यावं काढून तुम्हाला आम्ही एंट्री देणार आहोत, फक्त आधी यांना खाली तर उतरू द्या. साहित्यिक सर्वेश तरे, Vineet Maharaj, Ganesh Patil, merchant navy officer.
साठी बरेच जण आले, प्लीज त्यांना आधी खाली उतरा, सगळ्यांचं सहकार्य असू द्या. जाऊ नये म्हणूनही आता बेटा ज्यांचं झालं असेल त्यांनी कृपया व्यासपीठ सगळ्या महिलांना विनंती.